काय आठवण धावते ना तुम्ही मला तणवाट घालणार का?
मला एकटं होतीस काय तू?
तुम्हाला सांगते
त्या पूजे नादाला लागून मला एकटं होती का?
कसं आठवण धावते तुम्हाला?
मग
हा दाना जुनं माझं खाती माझी मी कष्ट करू लागितलं ते जायसाठी.
काय कष्ट करू लागलीस तू?
काय कष्ट केलं म्हणजे बराबरीनं खांद्याला खांदा देऊन काम केलंय.
तुला इथं नीट राहायचं राहा, नाही निघून जायत ना.
हा नीट राहत असलं मी निघून जायला आली नाही, मागं लागून आली नाही मी.
तुझी गरज नाही मला. हा, तुझी गरज तुझी गरज नाही मला.
गरज नाही म्हणजे मला बी गरज नाही, मी माझ्या लेकरांसाठी राहिले इथं.
हा, तू नाटक करू नको मला.
मी माझ्या लेकरांसाठी राहिले इथं. तुम्हाला एक मेन गोष्ट सांगते या.
मग मी काय करू?
मी काय करू म्हणजे
मग माझ्यावर करू का काय? तू तिला घेऊन फिरते आहेस?
घेऊन फिरते म्हणजे तुम्हाला घेऊन फिरवा, तुम्ही राहा की नीट, तुम्हाला घेऊन फिरते मग नीट राहा की.
तिला घेऊन फिरायचं काय समज?
आ हा बघ तुम्हाला सांगते, हाणायचं नाही.
अबा
तुमचा काही संबंध नाही मला हात लावायचा. तुम्हाला सांगते या गोडीत त्या दिवशी मार खाल्ला का नाही?
समान नाही तर निघून जायचं घरात बाहेर.
निघून जात नसते मी.
माझं काय वापरू नको, गॅस बीस काय वापरू नको माझं.
हा वापरू नको माझी, मी वापरणार.
हा हाय ना माझ्या गॅसवर करून काय संबंध आहे तुझा?
हा खायचं नाही काय नाही, तसली धमकी द्यायची नाही तुम्हाला सांगते एक.
ही सगळी भांडी पिंडी माझी आहे ती.
हा तुमची आहे ती.
मग माझी नाही ती.
माझं मी काय करू? मी इथं आले म्हणल्यावर मी खाणार. माझा हक्क आहे सगळ्या गोष्टीवर.
मग हा काय तर नीट राहायचा.
हा नीट राहायचं म्हणजे पूजेच्या नादाला लागायचं म्हणजे.
त्या पूजेच्या नादाला लागायचं नाही, नाही लागायचं येणार तुला.
हा तुम्ही लागता का भावाच्या नादाला?
कुणाला नाही मी लागत येणार.
हा तुम्ही चार आठ रोज झाले घरात खात नाही, भावाने करून खायला घातलं काय तुम्हाला?
हा, नाटक करू नको तशी.
हा मटण आणून घालता भावाला तवा?
हा खा की मग माझ्या माघारात ती खाल्लीच की तू. ती नादाला लागून.
ए मी मी खाऊ ना खाऊ तुम्हाला का?
अगं मी तुमच्या मटणात टपत पण नाही.
हा टपत नाही म्हणतं बारा कोस जाऊ खाताव.
हा काय बारा कसू
हा हाटीला जाऊ जाऊ खाता का? मग काय बसले मी तुम्हाला काय खाता काय नाही.
तू तंडू नको नाही तुला एका ठोक्यात तू
आता नको, मी तुम्हाला तणली नाही, तुम्ही कालवा करता आलाय. मी तुम्हाला तणली नाही.
तुला एका ठोक्यात नीट करीन बघ.
मगापासून बघते कालवा कुरू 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 बाहेर लावलाय कोंबडीच्या पिल्यावानी.
माझा कुरु हा मग इथं माय नीट राहायचं, नीट राहायचं.
हा नीट राय.
तिच्या तिच्या देखत मला एटवान दावाय नाही इथं.
येटवा मी तुम्हाला येटवा
मग काय करते? काल प्रमोशनला गेली, एटवान दावत गेलीस मला. मला कळत नाही का?
प्रमोशन प्रमोशन गेली प्रमोशन नाही गेली.
मला कळत नाही का? मला कळत नाही का?
काय कळत आहे तुम्हाला? हा नीट राहिला असता म्हणजे तुम्हाला सांगते, हात लावायचा नाही मला.
बघ
तुम्ही हाणायच असतो तुम्हाला सांगते. मग तुम्ही हाय मी आहे. लय तुम्हाला वाटतं काय लय झाल्यावानी हाता हात उघडून आला अंगावर माझी बायको न म्हणवे.
तुला का होतो थांब, तुला का होतो थांब,
हा मला देवाला तर घरात बाहेर काढता बाहेर नाही म्हणून सांगायला लाव इथं. देवाला तर मला घरात बाहेर काढू शकत नाही.
तुला होतो की थांब जरा.
काय लावताव? हा आता एवढं दाखवलं ते काय कमी झालं काय? माणसाच्या शब्दाला किंमत नाही काय नाही. आणि मला एटवान धावती एटवान धावती. तीच तुम्ही नीट राहिला असता प्रमोशन करू गेल्याला गेला पैसा घेतलं तर घेतलं म्हणलं असतं काय जोडीत दोंडा पडत होता काय तुमच्या? मग मग ती दहा पंधरा मिनिटं झाले बाहेर कालवा करत बसल्या ते. आता का बसत्याला मग का बसत्याला
माझं घर जळ आले का?
घर जायला आली का म्हणजे माझ्या कष्टाचं पैसे येतं.
मग मला मला टेन्शन देऊ नकोस तू. घर जळ आले का माझं घेतो तू? हा
तुम्ही मला येऊ द्या का तुम्हाला सांगते.
हा भांडण नको इथं माझ्यापाशी.
हा बडा नको इथं माझ्यापाशी.
बोंबलू नको, बोंबलू नको इथं माझ्या घरात, बोंबलू नको
आ, तुम्ही बोलताय मग तासभर झालं बाहेर कुठे गेलं?
माझ्या घरात, बोंबलू नको इथं.
आ माझ्या घरात बोंबलू नको, माझं घर आहे.
बाबा
तुम्ही माझं माझं सारखं कर नका, तुम्हाला सांगते या.
नाटक करू नको.
माझं माझं कर नका सारखं.
तुझं तोंड बंद कर पहिलं, तोंड बंद कर, तोंड बंद कर.
तोंड का बंद करू मी? माझं चुकत नाही, मी तोंड बंद करत नाही, चुकत नाही, मी तोंड बंद करत नाही.
तुला इथं तोंड बंद कर.
दादागिरी आहे तुमची जाता तान.
तुला हेच करेन बघ.
काय करेल आता? आ आता पैसे कमी पडत असेल तर प्रमोशनला गेली एटवण दावत म्हणून इथं कुरगोळ्या करत आला. यांना वाटतं या हिला दाबाटली हिच्या अंगावर गेलं म्हणजे जाईल मनाने घर सोडून. घर सोडून जाय आली काय लगीन करून आली या. कालवा लावलाय फुकटचा. ह्यांचा कालवा ते कालवा दिसत नाही, मी केलेला कालवा दिसतोय. तोंड बंद करून माझ्या तोंडात काय बोळ घालता काय मग? नाही तीच उगाचच. आता दगडा येतो ना तगडे काय करायचं ते करा. आम्हाला काडीची किंमत नाही, तुम्हाला काय किंमत द्यायची आम्ही? हा बायको म्हणून काडीची किंमत नाही, तिच्या अंगावर ताव ताव करू ताव ताव करू जाता या. ऐकते मग अचानक कालवा चाललाय कालवा चाललाय, आता गप होईल मग गप होईल. ते जास्तच ऐकून घेतलं का नाही ते जास्त करते, ऐकून घेतलं का वाटतं हिच्यात चुकी आहे. काडीची चुकी नसताना आम्ही ऐकून घ्यायचं.
तू खाऊ नकोस तू
तोंड खाऊ नको, जा की रानात का बाया लावून करा काम आहे तर तुम्ही कशाला आलाय?
करीन नाही बशीन इकीन.
हा इका जा, माझं काय जायचं या. इकता तर पुन्हा आणायला मागू चाल इकील. तणल्याशिवाय मला दिवस जात नाही की तुमचा. चला आता झालं, आताशी चालू झालाय जरा जरा आपदा होयाची पोटाची. मग कळतंय कुणाच्या जाऊन भाकरी खायची आणि काय करायचं आणि बायकोच्या साड्या लावायच्या तिथं. हा बाया आणि एकाच दोन करून सांगतात, घालत नाही ती भाकरी. आ घातल्या तेव्हा कुठं खाल्ल्या, लय ईर्षीनं हिरा वागणार आणि राहणार होताव की. हा आता का मग हाल व्हायला लागलं पोटाचं? ईर्षीनं खायचं तर करूनच, लोकांच्यात कशाला जाताव भाकरी खायला? चार वाजल्यापासून बसलो इथं, दहा वाजल्यापासून बसलोय करून. शेजार धर्माला आबरू घालवाय जातात आहे. लय एवढंच ईर्षीनं स्वतःला करून खायचं. बायको घालत नाही आणि ह्यांनी नाटकं लावले ती माझ्या उरकू उरकून मला एटवान धावते तीन एटवान धावते तर नीट राहायचं आपण. गरज नव्हती ना बायकोची, मग कशाला येताय तीनदा बायकोपाशी? बायकोची गरज नाही तर तिकडे जायचं, आपली कामं करत बसायचं. बायको झोपू उठू काय पसरू तुम्हाला काय घेणं देणार या? माझ्या घरात राहू नको, माझा गॅस वापरू नको.
गॅस वापरू नको काय वापरू नको करून सांगाय आलं इथं. हा आणि मी काय त्यांना वापरू नको म्हणते काय? कारण खावा की तुम्ही गॅसवर, काय नको म्हणते काय मी? माझं मला लागतंय तेवढं मी खाती करते. जवा तवा ह्यांच्याच धाकात राहायला पाहिजे नसते वाटतंय. ह्यांच्या धाकात राहायला काय हे आहे रे? एवढी एवढी लेकरं सुद्धा ऐकत नाही ती कोण कोणाचं बरं इथे माझी चुकी इतकी ऐकत आली ना नवऱ्याचं, ती नवऱ्यानं असा पान फेडलाय माझा. खाल्लंच की जावं बरं मटानं काय केलं. आम्ही खाल्लं का नाही खाल्लं देवाला माहित आहे. या उगाच माझं डोकं खायचं नाही. मी कुणाच्या खायच्या आशावर नसती, माझं मी करून खाती. आपल्याला अर्धी लागू क्वार लागू पण आपली आपण करून खायची, कोणाच्या आशावर राहत नाही मी. तुमच्यासारखं स्वतःला करणं होईना का जायचं लोकांच्या वस्तीला खायला. नुसतं बोलायचं कशाला मोठं, मग करून खायचं तवा कळतंय. मला तसलं भ्या घालायचं नाही. तुम्हाला काय करायचं ना तुमचं तुम्ही पदर ना करा. बाया लावा, गडी लावा, रानातली कामं करणार, रान इकून टाका, मला काय घेणं देणं नाही. आणि रान इकून टाकलंच तर माझं काय जायचंय, माझ्या थोडीच नावावर रान आहे. हा तुमचीच लेकरं बाळ वनवास होतेली. मी एकटीनं काय ठेका उचललाय वे लेकरा बाळाचं सांभाळायचं आणि लेकरा बाळाचं भविष्य बघायचं. लय भविष्य बघताय ना, पुरींच्या नावा पैसे टाकताय. मग पुरींसाठी तुम्हाला दया आली ठेवू चालशात नाही टाक चाल इकून, मला काय घेणं देणं या. आ इकून टाकलं तर टाकलं, हे गाव जग तुम्हालाच नावं ठेवील आमक्या आमक्यानं रान इकलं म्हणून. आका मोहायची हिंमत नाही म्हणतेली, इकून टाकलं हाय हे काय मला घेणं देणं या. आम्हाला तसलं भ्या घालायचं नाही. इकून खायलं काय करेल, इकून खावा नाही खरेदी घेऊन खावा, मला काय घेणं देणं नाही. आम्ही पंचायती करतच नाही तुमच्या. माझा पंचायती करायचं तुमचा काय संबंध आहे? आ तुम्हाला बायकोचं काय घेणं देणं नाही, माझं काय घेणं, मला काय घेणं देणं नाही नवऱ्याचं बरं. आ मला काय काडीचं घेणं देणं नाही. तुम्हाला जसं वागायचं तसं तुम्ही वागा, मला वागायचं तसं मी वागणार. मला बंधन द्यायचं नाही. थोबाड बंद करन, माझ्या ईर्ष्यू करतीन, माझ्या उरकू उरकू करतीन, मला यटवान धावतीन, असलं शब्द मला वापरायचं नाही. तर मला जी पटेल ती मी करणार. मला धाकात ठेवायचा प्रयत्न करायचा नाही. तुम्ही तुम्ही म्हणला ना बायको माझी नाही, मला बायकोची किंमत नाही, तिथंच तुमचं माझा संबंध संपला. आणि मी राहणार, माझं घर आहे, मी राहणार. माझ्या तीन पुरी आहेत ना, ही माझं लायसन आहे, मी इथंच राहणार. तुम्ही हाकलून काढचाल नाही काय करचाल, तुमच्या हाकलण्याला मी जाणार नाही. तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही समजचाल मी आज हिला हाकलून काढलं, हिच्या अंगावर गेलो म्हणजे ही रूप लगेच जाईल रागा वैतागानं. रागन वैताग मी तुम्हाला आता राग वैताग देणार, पण मी घेणार नाही. आम्हाला चांगलं कळतंय चांगलं किती आणि वाईट किती. तुम्ही मुद्दाम मला खिजवताय, मी इथनं घर सोडून जायासाठी वी. आ घर सोडून गेली का पुन्हा येईल माफी मागत तरी. आ हिला दाब दिला म्हणजे ही माफी मागल.
अहो माफी मागाय माझा काय संबंधच नाही, माझं चुकतच नाही तर मी का म्हणून माफी मागू तुमची? हा काय घेणं ते नाही माझं तुमची माफी मागायचं.